नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना आतुरता आहे आपला लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, येत्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच उद्या एक भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान पार पडत नाही. किन्हईकरांचं मानाचं जुने आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. दोन नंबरला बक्षीस असणार आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये. तीन नंबरला बक्षीस असणार आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. याच मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. असम हे मोठ्या रकमेचं मोठा मैदान पार पडत नाही. महत्वाचे म्हणजे मान आहे महाराष्ट्र केसरीचा. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडका बैलगाडी क्षेत्रातील BOSS म्हणजेच सुंदर सज्ज झालाय. सुंदरला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. कॉकटेल सुद्धा सज्ज झालाय. मैदान गाजवायला आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.